तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय हा ढोकळा इथे मी बनवलेला आहे. तर ह्या उडीद डाळीचा ढोकळ्याची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपण नेहमी बघत आलो आहे की चना डाळीचा ढोकळा, मूग डाळीचा ढोकळा, पण उडीदाच्या डाळीचा ढोकळा कधी तुम्ही बघितला नसेल. तर आज हे व्हिडिओ तुमच्यासाठी. तर बघा, आता इथे घेतलेला आहे मी एक मोठा चमचा रवा. तर तुम्ही पोहे खायचे दोन चमचे घेतले तरी चालेल. आणि त्यात आपण घेतलेला आहे दोन चमचे दही. तर थोडं खट्ट दही आपल्याला इथे पाहिजे आहे. तर ते जर तसं दही असलं तर याची टेस्ट खूप छान लागते. आणि आता हे पूर्ण एकजीव झालेलं आहे आणि ते आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर आता इथे घेतलेले आहे एक वाटी उडदाची डाळ. तर बघा, ही उडदाची डाळ माझी सालीची आहे. तर मी ही रात्रभर भिजत घातलेली होती आणि सकाळी ही डाळ धुतली. तर या सालीच्या डाळीचे हे ढोकळे खूप छान होता. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही सफेद डाळ घेतली तरी चालेल. आणि आता थोडी डाळ आपल्याला ही बाजूला ठेवायची आहे आणि जी उरलेली डाळ आहे तिची आता आपल्याला एकदम बारीक पेस्ट करायची आहे थोडं पाणी टाकून. तर बघा फ्रेंड्स, आता हे उडदाच्या डाळीचा ढोकळा आपण इथे बनवतो आहे. तर तुम्ही आजपर्यंत अशी व्हिडिओ बघितली नसेल तर ही नवीन व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कळेल तुम्हाला की मी उडदाच्या डाळीचा ढोकळा कसा बनवला आहे तो. तर बघा, अशी बारीक पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची आहे. तर आता हे जी पेस्ट आहे आपली डाळीची, तर ही आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर बघा फ्रेंड्स, आता ही उडदाच्या डाळीची जी पेस्ट आहे तर ती आपण काढून घेतलेली आहे. आणि आपण मगाशी जो रवा आणि दही भिजत घातलेलं होतं तर ते पण आपल्याला यात इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, आता इथे मी काही सोडा वगैरे टाकलेला नाही आहे आणि काही आपल्याला इथे सायट्रिक ॲसिड म्हणा का काही असं आपल्याला इथे काहीच ॲड करायचं नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा ढोकळा इथे दाखवणार आहे. आणि इथे मी एक बारीक हिरवी मिरची कापून यात टाकलेली आहे आणि थोडी कोथिंबीर वरून घातलेली आहे. तुम्हाला जर मिरची आवडत नसेल तर तुम्ही मिरची स्किप करू शकतात. आणि आपण जी बाजूला काढलेली डाळ होती तर ती डाळ आपल्याला यात टाकायची आहे आणि आत आणि थोडं चवीपुरतं आपण मीठ इथे घेणार आहोत. तर बघा, आता हे सर्व आपल्याला असे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर बघा, आता इथे मी हाताने हे फेटते आहे. तर हाताने अतिशय छान हे असं फेटलं जातं आणि असं हे आपलं हे बॅटर आहे तर हे बॅटर असं फ्लफी होतं असं हाताने फेटल्यामुळे. तर तुम्ही नेहमी हे हाताने असं ढोकळ्याचं जे बॅटर असतं ना तर ते तुम्ही हातानेच फेटत जा. बघा किती छान आपलं असं फ्लफी हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर असं बॅटर आपल्याला इथे लागणार आहे. तर बघा, आता हे बॅटर आपलं फेटून झालेलं आहे. तर एका ताटाला मी खाली तेल लावलेलं आहे. तर ह्या ताटामध्ये आपल्याला हा ढोकळा बेक करायला ठेवायचा आहे. तर ताटाला पूर्ण चारी बाजूनं तेल लावून घेतल्यानंतर आपण जे मिश्रण आता आता फेटलं होतं तर ते मिश्रण आपल्याला यात टाकायचं आहे. आणि बघा, आता इथे मी एक इनो सॉल्टची पुडी घेतलेली आहे. तर एक पूर्ण पुडी इथे मला लागणार आहे आणि वरती थोडं पाणी टाकून आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इनो टाकल्यानंतर आपल्याला जास्त हे फेटायचं नाही.
त्याने काय होतं, जो इनोमध्ये आपला जो गॅस असतो तर तो गॅस निघून जातो आणि आपला जो ढोकळा आहे तर तो ढोकळा असा स्पंजी होत नाही. म्हणून इनो टाकल्यानंतर बॅटर जास्त फेटायचं नाही. तर बघा आता या ताटामध्ये हे पूर्ण बॅटर मी काढून घेते आहे. तर बघा आपण हे जे ढोकळ्याचं बॅटर आहे तर हे आपण केकचा जो केक टीन असतो त्या केक टीनमध्ये सुद्धा आपण हा बेक करू शकतो ढोकळा. तर इथे मी स्टीलच्या ताटाचा उपयोग केला आहे आणि वरती थोडं मी तिखट याच्यावर टाकते आहे. तर बघा आता हे पूर्ण तिखट टाकल्यानंतर आपल्याला याच्यावरती थोडी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर बघा अतिशय युनिक पद्धतीने हा ढोकळा आपला इथे तयार होणार आहे. आणि आता हे पूर्ण टाकून झाल्यानंतर एका कढईमध्ये पाण्याला उकळी आली होती आणि त्यावरती मी हा ढोकळा ठेवलेला आहे आणि वरून झाकण ठेवून आपल्याला वीस मिनिटासाठी हा ढोकळा इथे बेक होऊ द्यायचा आहे. तर इथे करायची आपल्याला आता चटणी. तर इथे घेतलेलं आहे मी अर्धी वाटी शेंगदाणे आणि दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट. तर बघा आता इथे मी शेंगदाणे भाजलेले नाही आहे, कच्चे शेंगदाणे इथे घ्यायचे आहे. दोन मिरच्या घेतलेल्या आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण जे दही टाकलं होतं मगाशी तर त्यातलं दही मी शिल्लक ठेवलं होतं, तर ते दही आपल्याला यात टाकायचं आहे आणि आपल्याला चवीसाठी थोडं इथे मीठसुद्धा घ्यायचं आहे आणि ही चटणीची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे बघा आता इथे ही चटणी आपली एकदम बारीक झालेली आहे. अतिशय छान आपली ही चटणीची टेस्ट लागते. जर आपण कच्चे शेंगदाणे घेतले तर खूप छान शेंगदाण्याची चव यात लागते. आणि आता एका बाउलमध्ये ही चटणी मी काढून घेते. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला जर ही शेंगदाणे चटणी करायची नसेल तर तुम्ही डाळीचा सुद्धा इथे वापर करू शकता. आणि आता बघूया आपला ढोकळा हा कसा झाला तो. तर बघा आता हा ढोकळा पण एकदम छान आपला झालेला आहे आणि मी तुम्हाला आता या नाईफने दाखवते की हा ढोकळा आपला बेक झाला आहे का नाही. तर बघा आपली ही नाईफ आहे ती पण अगदी क्लिअर आलेली आहे, म्हणजे आपला हा ढोकळा चांगल्या प्रकारे बेक झालेला आहे. आणि बघा आता फोडणीसाठी मी तेल ठेवलं होतं, तर यात मी टाकलेलं आहे मोहरी, कढीपत्ता आणि थोडी तीळ. थोडी तीळसुद्धा मी इथे टाकलेली आहे. तर नेहमी ढोकळ्यामध्ये तिळाचा वापरसुद्धा करतात. तर आता या चटणीवरती मी थोडं आपण जे फोडणी घातलेली होती तर ती फोडणी इथे टाकणार आहे. अतिशय छान आपली तिळाची पण टेस्ट या चटणीमध्ये येते आणि खूप सुंदर ही चटणी आपली लागत होती. तर बघा आता इथे हे आपली ही चटणी रेडी झालेली आहे. तर आता आपला हा ढोकळासुद्धा इथे गार झालेला आहे, तर तो पण आपण इथे स्लाइस करून काढून घेऊया. तर बघा अतिशय छान आपला ढोकळा इथे बनलेला आहे. अगदी मी साईडनं काढते तर एकदम इझी तो असा बाहेर येतो आहे. बघा आता पूर्ण याची आपण अशी चौकोनी स्लाइस करून घेऊ. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही माझी व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जी व्हिडिओ आहे ही आजपर्यंत यूट्यूबवर कोणी दाखवलेली नाही, उडीद डाळीचा ढोकळा, म्हणून ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा.
तर बघा आता आपला हा ढोकळा किती सुंदर इथे झालेला आहे. अतिशय छान असा स्पंजी आपला हा ढोकळा इथे बनलेला आहे. आणि बघा आता इथे मी सर्व ढोकळा हा काढून घेतलेला आहे आणि याच्यावरती आपण जे फोडणी तयार केली होती तर ती फोडणी इथे आपल्याला टाकायची आहे. तर बघा आतून मी दाखवते तुम्हाला हा ढोकळा अतिशय सॉफ्ट आणि मऊ आपला हा ढोकळा इथे बनवून झालेला आहे. आणि हा चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकतात. एकदम सुंदर रेसिपी आहे. तर चला भेटूया मग आपण.